हल्लीच्या धावपळीच्या जीवनात प्रकृती चांगली राखायची असेल आणि म्हातारपण लांबवायचं असेल तर रोज सकाळी चालण्यासारखा सोपा व्यायाम नाही. योग्य प्रकारे नियमित चालण्याने फिटनेस तर राखण्यास मदत होतेच, पण वजनसुद्धा आटोक्यात राहते. किमान रोज एक तास चालण्याने आपल्या शरीरातील कॅलरी आपण घटवू शकतो. रोज ठराविक वेळी एक तास चालल्यास पाच हजार ते सहा हजार स्टेप्स होतात. किमान तीन ते चार किलोमीटर रोज एका लयीत चालले पाहिजे. चालण्यामुळे आपल्या शरीरातील सर्व स्नायूंना ऊर्जा मिळते व शरीरातील रक्ताभिसरण चांगले होते. चालण्यामुळे आपल्या शरीराला मोकळ्या हवेतील पुरेसा ऑक्सिजन तर मिळतोच, पण नियमित चालण्यामुळे आपल्या डोळ्यांची दृष्टी निरोगी व चांगली राहते. नियमित चालण्यामुळे मनात एक सकारात्मक ऊर्जा तर निर्माण होतेच, पण आपण एक रचनात्मक व विधायक विचार घेऊन उत्कृष्ट कार्य करू शकतो. चालण्याचा सर्वात महत्त्वाचा फायदा म्हणजे आपले वृद्धत्व आपण लांबवू शकतो. आपलं वय जसं वाढत जातं तसतसे आपले केस राखाडी होतात, त्वचा निस्तेज होते आणि चेहऱ्यावर सुरकुत्या पडायला सुरुवात होते. वृद्धत्वाचं आणखी एक महत्त्वाचं लक्षण म्हणजे पाय कुमकुवत व्हायला सुरुवात होते. आणि म्हणूनच म्हातारपण लांबवायचं असेल तर पाय मजबूत असले पाहिजेत. पायाचे स्नायू सर्वात महत्त्वाचे आणि आवश्यक आहेत. त्यासाठी तुम्हाला किमान रोज एक तास तरी चाललं पाहिजे. जर फक्त दोन आठवडे पाय हलवले नाहीत तर पायाची खरी ताकद दहा वर्षांनी कमी होत जाते. म्हणून तुम्हाला चाललंच पाहिजे. डेन्मार्कमधील कोपनहेगन विद्यापीठाच्या एका अभ्यासात असे आढळून आले आहे की तुम्ही तरुण असो अथवा वृद्ध असो, तुम्ही जर दोन आठवडे तुमच्या पायाच्या स्नायूंची ताकद वापरली नाही तर ती ताकद एक तृतीयांश इतकी कमी होऊ शकते, जी वीस ते तीस वर्षाच्या वृद्धत्वाच्या समतुल्य आहे. म्हणून तुम्हाला रोज चाललंच पाहिजे. पायाचे स्नायू एकदा कमकुवत झाले तर ते कितीही व्यायाम केला तरी ते बरे होण्यास बराच वेळ लागतो. म्हणून चालण्यासारखा नियमित व्यायाम खूप महत्त्वाचा आहे. पाय हे एक प्रकारचे खांब आहेत जे मानवी शरीराचा संपूर्ण भार सहन करतात. मजेची गोष्ट म्हणजे माणसाच्या पन्नास टक्के हाडे आणि पन्नास टक्के स्नायू दोन पायात असतात. मानवी शरीरातील सर्वात मोठे व मजबूत सांधे आणि हाडे देखील पायामध्येच असतात. म्हणून किमान रोज दहा हजार पावलं तरी चाललं पाहिजे. मजबूत हाडे, मजबूत स्नायू, लवचिक सांधे हा लोह त्रिकोण बनवतात, जो सर्वात महत्त्वाचा भार वाहतात तो म्हणजे मानवी शरीराचा. सत्तर टक्के मानवी क्रियाकलाप व व्यक्तीच्या जीवनातील ऊर्जा दोन पायांनी वापरली जाते. तुम्हाला हे कदाचित माहीत नसेल, व्यक्ती जर तरुण असेल तर तिच्या मांडीमध्ये किमान ऐंशी किलो वजनाची छोटी गाडी उचलण्याची ताकद असते. पायातील स्नायू हे माणसाच्या शरीरातील दुसरं हृदय आहे, म्हणजेच ते एक शरीराचं मुख्य केंद्र आहे. दोन्ही पायांना मिळून मानवी शरीराच्या पन्नास टक्के नसा व पन्नास टक्के रक्तवाहिन्या आणि पन्नास टक्के रक्त त्यामधून वाहत असतं. त्यामुळे शरीराला जोडणारे हे सर्वात मोठे रक्ताभिसरण नेटवर्क आहे. म्हणून रोज किमान एक तास तरी चाललं पाहिजे. फक्त पाय जेव्हा निरोगी असतात तेव्हाच रक्ताचा प्रवाह सुरळीत होऊ शकतो.
त्यामुळे हे सत्य आहे की ज्यांच्या पायाचे स्नायू मजबूत असतात त्यांचं हृदय मजबूतच असतं. वृद्धत्व पायापासून वरच्या दिशेने सुरू होतं. एखादी व्यक्ती जसजशी मोठी होत जाते तसतसे मेंदू आणि पाय यांच्यातील सूचनांच्या प्रसारणाची अचूकता व गती कमी कमी होत जाते. याशिवाय वृद्ध व्यक्तीमध्ये हाडामधील कॅल्शियम कालांतराने नष्ट होते, ज्यामुळे वृद्धांना हाडे फ्रॅक्चर होण्याची अधिक शक्यता असते. वृद्धांमध्ये हाडांचे फ्रॅक्चर सहजपणे आणि गुंतागुंतीचे होऊ शकते. विशेषतः मेंदूमध्ये थ्रोम्बोसिससारखा घातक रोग होऊ शकतो. जगामध्ये साधारणपणे पंधरा टक्के वृद्ध रुग्ण मांडीचे हाड फ्रॅक्चर झाल्याने एक वर्षाच्या आत मृत्यूला सामोरे जातात. पायाचा व्यायाम हा वयाच्या साठाव्या वर्षानंतरही करता येतो, म्हणजे तो फक्त चालण्याचा व्यायाम आहे. पाय कालांतराने हळूहळू म्हातारे होत असले तरी पाय आणि पायांचा व्यायाम करणे हे आयुष्यभराचं काम आहे. त्यासाठी किमान रोज दहा हजार पावलं तुम्ही चालली पाहिजेत. केवळ नियमितपणे पाय बळकट केल्याने पुढील वृद्धत्व टाळता येते किंवा कमी करता येते. पायांना पुरेसा व्यायाम मिळावा आणि पायाचे स्नायू निरोगी आणि बळकट राहावेत यासाठी तुम्ही किमान रोज तीस ते चाळीस मिनिटे नियमित चालले पाहिजे. नियमित चालल्याने तुमचे पाय तर बळकट होतीलच, पण तुम्ही वृद्धत्वालाही टाळू शकता. याबरोबरच निसर्गात चालण्याचा तुम्ही एक मुक्त आनंद घेऊ शकता. त्यामुळे चालण्याचा व्यायाम अगदी सहज सोपा आहे, तो सर्वांनी जरूर करावा आणि स्वतःला तंदुरुस्त फिट ठेवावं. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटद्वारे जरूर कळवा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. तो तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा.